विरोध करल, आंदोलन करल, त्याला देशद्रोही ठरवलं जाते. आणि मग जो कोणी, मग तो कसला का माणूस असेना, 420 असू द्या, चोरी करणारा असू द्या, लबाड्या करणारा असू द्या, लोकांना फसवणारा असू द्या, तो जर भारतीय जनता पार्टीच्या बाजूने बोलला तर त्याला त्या ठिकाणी धुतल्या तांदळासारखं स्वच्छ केलं जातं. हे आज आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये ही सगळी परिस्थिती चालू आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की पाठीमागं विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्या अगोदर लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला वाटत होतं की त्यांच्या 400 जागा येतील, कारण त्यांचा जो काही ब्रँड आहे त्या ब्रँडमुळे त्यांना वाटत होतं की त्यांच्या 400 जागा येतील. परंतु या देशातील जनतेनं प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरोधात मतदान केलं, कारण जनतेला माहित आहे की या लोकांनी कसल्याच प्रकारचा विकास केला नाही, कुठलीच कामं केली नाही, फक्त लोकांना त्रास द्यायचं काम केलं, लबाड बोललं गेलं. आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीला मतदान झालं. देशामध्ये आज जे पंतप्रधान साहेब बसलेले आहेत ते किती मतांनी बसलेले आहेत आपण कधी याचा विचारच करत नाही, कारण त्यांचा सोशल मीडियाने सगळ्या गोष्टी एवढ्या ऍक्टिव्ह आहेत की आपण ते विसरून गेलेलो आहे. तर काय होतंय, आपल्या जिल्ह्याला उदाहरण माहितच आहे, मग दुसरं काय बोलायची गरज नाही. आबांनी जी जी गोष्ट मनात घेतली आहे ती ती गोष्ट केली आहे. त्यामुळं निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी आजचे दिन म्हणणार नाही, चांगले दिवस येतील. आपल्याला सगळ्यांना चांगले दिवस येतील. आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
आजचं गणित आज एकदा अण्णा त्या ठिकाणी आपल्याला सत्तेतनं बाजूला करायचंय. आणि मगाशी जसं सांगितलं संतोष कवडेंनी की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही सहकाऱ्यांची निवडणूक आहे. ही निवडणूकच खऱ्या अर्थानं ज्यांनी माझ्यासोबत गेले अनेक वर्ष सोबत आहेत, जे सगळ्यांच्या सोबत काम करतायत, इथं बसलेल्या नेते मंडळी, पक्ष पदाधिकारी आणि ह्यांच्यासाठीची ही निवडणूक आहे. त्यामुळं आम्ही कुणीही नेत्यांनी त्याच्यामध्ये आमचा कोणताही प्रश्न ह्यात मांडायचं काय कारण नाही. आता निवडून येण्यासाठी जी एकत्र येण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या केल्या जातील. त्यामुळं संतोषरावला माझी विनंती आहे, एकत्र आला नाही तर असलं काय म्हणायचं काय कारणच नाही. सगळे आता एकत्र आल्यासारखी जायची. आता काही गोष्टी राहिल्यात ज्या आले काही त्यातले समोरनं पाच-चार आहे ती जी महत्त्वाची आहे तेवढी तरी येतील, राहिलेली मग नाईलाज आहे म्हणून आपण लढत राहू. आणि लढण्यामध्ये आपल्याला जी सुसूत्रता पाहिजे, नियोजन पाहिजे, त्याच्यात आम्ही कुठेही त्या ठिकाणी कमी पडणार नाही. आणि मला या निमित्तानं दादांनी जी मतं सांगितली, सगळ्यात महत्त्वाचा DP आज आपला प्लॅन झाला आहे पंढरपूरचा, त्या संदर्भात आपल्या हरकती आहेत. लोकांच्या घरावर त्या ठिकाणी आता बुलडोझर चालणार आहे, लोक भयभीत आहेत. नाशामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जे आरक्षण टाकले जातात, कारण नसताना लोकांना वेठीस धरलं जातं, जमिनी हडपल्या जातात, हे विषय शेवटच्या तळापर्यंत पोचलेले आहेत. आता फक्त त्याला फुंकर घालायचं काम आपण सगळ्या नेते मंडळीने केलं. ह्या निवडणुकीत एक गोष्ट पक्की ठेवू आपण, ही निवडणूक तिथं तुम्ही वार्डात कोण उभारलाय, नगराध्यक्षाचा कोण उमेदवार आहे, ह्याला फार काय न ही करता निवडणूक त्याच्या विरुद्ध आपण सगळे तीच फॉर्म्युला ठेवू. आणि जी मुद्दे आहेत, म्हणजे आपण बघितलं असेल तर समोरच्या मागच्या काही 4 निवडणुका बघा की 14ची निवडणूक, 19ची निवडणूक, 24ची निवडणूक, सूर्यचंद्र पण आणून द्यायला तयार झाली ती 14ला आपल्याकडं 15 लाख बरेच काय काय. ती निवडणूक कोणाविरुद्ध कोणची होती हो? मोदींविरुद्ध. तेव्हा नव्हते राहुल गांधी त्या चर्चेत, आत्ता आले. तेव्हा मोदींविरुद्ध विषय होता, तेव्हा पंतप्रधान होते मनमोहन सिंग, सोनिया गांधी यांच्याबद्दलची निवडणूक ती फक्त एकाच माणसावर नेली गेली. पुढं काय झालं, 19ला सर्जिकल स्ट्राईक आली, मुद्दे सगळे म्हणजे आपल्याला त्या मुद्दा असा सर्जिकल स्ट्राईकचा आणू आपण की ह्याचं पाक बसताना उठतंय. मग त्याची सगळी स्ट्रॅटेजी आहे आपल्याकडे, काळजी करू नका. एक एक मुद्दा, आणि मला सगळ्याला सांगायचं मुद्द्यावर निवडणूक नेऊ, त्यांच्याकडे मुद्द्यावर लढायला पर्याय नाही. ते का 40 वर्ष सत्ताच आहे, मी असं करतो म्हणायचं काय कारणच, इतके दिवस काय करत होता. आणि त्या सगळ्याला त्या ठिकाणी आपल्याला आता एकच आहे, आपण सगळ्यांनी ज्यांना सगळे आहेत त्यांनी आता नियोजन ही करा, वरच्या सगळ्याचा लाभ होईल पण खालच्याकडनं कुठं तोटा होऊ नको. ही निवडणूक असती, कोण जरी एखादा शब्द बोलतं आणि त्याचं होत्याचं नव्हतं होतं, भोश्याचं पंढरपूर माहिती आहे काय बी होतं, त्यामुळे एकदा बोलून बसला आयुष्यातनं उठतंय. त्याला काय जर केलं, तुपात घोळा, लोण्यात घाला, अभिषेक घाला, नाहीतर अजून कसला बी करा, आता ती भरून येतं का? त्याच्यामुळे मी तरी सुरूच देत नाही. जर ह्याच्यात सांगतो आणि आता मी तुम्हाला सांगतो, असे अनेक विषय असतात जे विषय अख्खी निवडणूकच टर्न करतात. हे मी उदाहरण सांगतो एक, म्हणजे लाडक्या बहिणीचं प्राबल्य लय होतं आणि निवडणूक आता लाडक्या बहिणी जिंकून देणार, त्याच्यात आम्ही डोकं चालवलं, खेळ पैठणीचे चालू केले. पैसे येणारे ठीक आहे, इथं आनंद द्यायला चालू झाला, गाठी बिटी, आता माईक चालू आहे, इतक्या साड्या वाटल्या बोलायचं काम नाही. मग त्याचा फायदा असा झाला भाऊ की बापू समोरनं काय म्हणले, 1500 रुपये सरकार लाडक्या बहिणीला दिलंय, द्यायला लागले, तरी बाया मत टाकणार त्या म्हणल्या साडीनं मत टाकते काय 100 रुपयाच्या, असं म्हणलं की बायकांची डोकी हल्ली आणि पाडलं त्यांना. कोण बोलाय चुकलं, ती चुकली. म्हणजे संधी आपण द्यायची नाही. त्याच्यामुळे निवडणुकीत आपल्या टप्प्यावर त्यांना.